आदरणीय गोपीनाथजी मुंडे साहेबांना या गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत नेण्याचं काम मराठा समाजानं केलंय. धनंजय मुंडे साहेब, तुम्ही विसरला असताल, या मराठ्यांच्या पोरांनी डीएम म्हणून तुमचे स्टेटस ठेवले आणि आजच्या मोठ्या संख्येनं, मोठ्या ताकदीनं जर म्हटलं तर मुस्लिम बांधव सुद्धा आमच्या सोबत आहेत.
हलक्यात घेऊ नका, सरकार आम्ही आणतो आणि 12 बलुतेदार आणि 18 पगड आम्ही जे म्हणत होतो ना, त्याच सरकार येऊन दाखवतो तुम्हाला.
मराठा समाजासाठीच नाही तर 18 पगड जातीसाठी हे नेतृत्व पुढे आलेलं आहे. अनेक जण फक्त मराठा समाजाचा सिम्बॉल लावून दादांना मराठा समाजापुरतच मर्यादित करतायत, कारण मराठा समाजापुरते दादा मर्यादित नाही. धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न सुद्धा दादांनी घेतलाय, त्यामध्ये मायक्रो ओबीसीचा प्रश्न सुद्धा दादांनी घेतलेला आहे. त्यामध्ये आदिवासी बांधव आजच आले या ठिकाणी आले, त्यांच्याही योजना त्यांना भेटत नाहीत, त्या संदर्भातही दादांनी प्रश्न घेतलेला आहे. मातंग समाजाचे अनेक प्रश्न दादांनी घेतलेत आणि दादांची तब्येत इथल्या प्रस्थापितांना वाटतंय की दादा संपावेत, दादांना कसं संपवायचंय हा सुद्धा घाट नक्कीच दुर्लक्ष यासाठी होत आहे की 17-17 दिवस उपोषण केलं करतायत दादा.
दुर्लक्ष होतंय का? काय वाटतं?
17 दिवसामध्ये हे प्रस्थापित रक्त पित आहेत, म्हणजे इथे दादा उपोषणाला बसलेत, 17 दिवस रक्त गोठण्याचं सुद्धा काम होतं. दादांची नस सुद्धा इथे डॉक्टर जर आले तर 4-4 वेळेस सुया घालताना तुम्हाला दिसतात, आपण मीडियाच्या माध्यमातून इथे पाहतोय. पण दादांची तब्येत खालावली आहे आणि यांना मराठा समाज एवढा बहुसंख्य मराठा समाज दादांचा बॉडीगार्ड म्हणून काम करतोय. पण भावांनो, आमचा वाद कुठल्याही समाजासोबत नाही, कारण आमचा वाद हा कुठल्याही समाजासोबत नाही. ना वंजारी मराठा वाद आहे, ना ओबीसी मराठा वाद आहे, ना धनगर मराठा वाद आहे. हा वाद इथले नेते पेटवले जातात. कारण बीडचं rajkaran जर बघितलं तर बीडच्या राजकारणामध्ये आदरणीय गोपीनाथजी मुंडे साहेबांना या गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत नेण्याचं काम मराठा समाजानं केलंय. कारण यामध्ये जर बघितलं तर कालच जी काही म्हणजे काही का म्हणजे काही दिवसापूर्वीच पंकजाताई मुंडेचीच एक म्हणजे व्हिडिओ म्हणजे viral झालेला कॉल, त्यामध्ये त्यांनी सांगितले की आपला फक्त इथं समाज 1.5 लाखापर्यंतचाच मराठा समाज म्हणजे वंजारी समाज हा बीडमध्ये आहे आणि मराठ्यांची मोठी ताकद आहे, आता आपल्याला एकवटावं लागणार आहे. मग त्याच 1.5 लाख तुमचा समाज आहे, त्यापेक्षा मोठ्या ताकदीनं गोपीनाथ मुंडे साहेबांवरती या मराठा समाजानं प्रेम केलेलं आहे. प्रीतमताई मुंडेवरती सुद्धा या मराठा समाजानं प्रेम केलं. त्याचबरोबर आदरणीय धनंजय मुंडे साहेबांवरती सुद्धा या मराठा समाजानं प्रेम केलं. धनंजय मुंडे साहेब, तुम्ही विसरला असताल, या मराठ्यांच्या पोरांनी डीएम म्हणून तुमचे स्टेटस ठेवले, पण आज या मराठ्याच्या पोरांवरती लाठ्या काठ्या तलवारी बसवण्याचं काम जर तुमच्या माध्यमातून तुमचे कार्यकर्ते जर करत असतील तर याचा आम्हाला दुःख वाटतंय. कारण ज्या नेत्याला आम्ही आमच्या काळजामध्ये घर करून दिलं, आजही आम्ही गोपीनाथ मुंडे साहेबांना विसरत नाहीत, आजही आम्ही तुम्हाला विसरत नाहीत, पण तुम्ही असे तुमच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून जर कारस्थानं करत असाल तर येत्या काळामध्ये तुम्हालाही तुमची जागा दाखवण्याचं काम मराठा समाज नक्कीच करणार आहे.
आज हे त्यामुळं ते कुठेतरी सकारात्मक बाजूने पावलं उचलतील असं आमचं म्हणणं आहे. आणि नक्कीच येत्या काळामध्ये फडणवीस साहेब किंवा शिंदे साहेबांनी किंवा aajit pawar साहेबांनी यांनी जर मराठा समाजाला जर आरक्षण दिलं तर तुमची सत्ता आम्ही मराठी तुमचीच सत्ता या महाराष्ट्रात आणू, आणि नाही जर दिलं तर 288 जे जे समजा उमेदवार उभे राहतील ते 288 ला 88 धनगर समाजही आमच्या सोबत येणार आहे, त्यामध्ये मायक्रो ओबीसी समाज सुद्धा आमच्या सोबत येणार आहे. आणि आजच्या मोठ्या संख्येनं मोठ्या ताकदीनं जर म्हटलं तर मुस्लिम बांधव सुद्धा आमच्या सोबत आहेत. कारण ना हिंदू बनेगा ना मुसलमान बनेगा, इंसान की औलाद है इंसान बनेगा. खऱ्या अर्थानं माणूस ओळखलाय, कारण इथल्या 18 पगड जातीतल्या प्रत्येकाला जे वाटतंय की हा माणूस आमच्यासाठी काम करू शकतो, हा माणूस प्रामाणिक आहे, आमच्या समाजासाठी काम करू शकतो, म्हणून प्रत्येक जण येऊन या ठिकाणी दादांना भेटतंय. दादांच्या तब्येतीची काळजी इथल्या प्रत्येकाला वाटते. काही बेवडे डावडे जर सोडले आणि काही जर फेक अकाउंट जर सोडले तर प्रत्येकाला आदरणीय मनोज जरांगे पाटलांची म्हणजे काळजी वाटताना आपल्याला.
काय नाव आहे तुमचं, कुठून आला तुम्ही?
मी उदय भिसे, मी जवळपास गेले 5 महिन्यापासून दादांसोबतच आहे. कारण मीडियाच्या म्हणजे एक सोशल मीडियाच्या माध्यमातून छोटा अकाउंट मी सध्या चालवतोय, कारण दादांचा लढा आपल्या मराठा समाजापर्यंत पोहोचवणं हे माझं म्हणजे कर्तव्य आहे. आणि आज पहिल्यांदा कुठंतरी मी म्हणजे माझं चॅनल सोडून मी तुमच्या चॅनलवरती बोलावं असं वाटलं. हा, आणि कारण की आज सध्या बोलण्याची गरज वाटली. अनेक कमेंट कुठेतरी वाईट मनाला काळजाला लागून जातात, त्यामुळं इतर चॅनलच्या माध्यमातून या कमेंट विषयी याच्यावर उत्तर देणं सध्या मराठा तरुणांची गरज आहे, म्हणूनच या ठिकाणी बोलतो.
नाही, आणि तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो की हे जे ओबीसी नेते बोलतेत, आज मनोज जरांगे पाटील हे सर्वसामान्य व्यक्ती आहे, त्यांच्या घरावर सिमेंटचे पत्र आहेत, पण जिनके घर शीशे के होते वो दूसरे के घर पे क्या पत्थर नहीं मारते ना. तो अभी तुम्हारे शीशे के घर है, फूटने लगे हैं अभी. अभी कुछ खासदारकी को गिरे है, कुछ आमदारकी को गिरेंगे, और मग उसके बाद वो जो जेल रहे थे अपने हरसुल को कोई रहेंगे, कोई बंबई के जेल में रहेंगे. सगळे आहे ना, सगळे आतमध्ये घालणार. फक्त तुम्ही हे तुम्हाला प्रत्युत्तर देऊ शकते, सगळ्या भूमिकेतून देऊ शकते. पण जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे, मी स्वतःच्या जीवाची होळी करीन पण समाजाला न्याय देईन, तुम्ही माझ्या पाठीशी उभे राहा. म्हणून हे सगळे शांत आहे, हाताची घडी घालून उभे आहे. हे तुम्हाला प्रतिक्रिया देत नाही, तुम्ही हलक्यात घेऊ नका. सरकारलाही सांगतो, बस झालं. 288 पैकी 44च लागते, 48 पैकी 30 जागा या आम्ही निवडून आणून दाखवल्या. तुम्हाला अजूनही सांगतो, तुम्ही आता हलक्यात घेऊ नका. सरकार आम्ही आणतो आणि 12 बलुतेदार आणि 18 पगड आम्ही जे म्हणत होतो ना, त्याच सरकार येऊन दाखवतो तुम्हाला.